दिव्यांगावर ते सांगतात की माझा विठ्ठल पंढरपुरात नाही तर माझा विठ्ठल हा दिव्यांगांच्या जवळ आहे आणि मी म्हणून मी पंढरपूरला कधीच जात नाही असं बच्चू भाऊ म्हणतात. कारण माझा विठ्ठल, माझा सर्व काय देव आहे ते माझ्या दिव्यांगांच्या समोर आहे, दिव्यांगामध्ये आहे. म्हणून त्यांनी त्यांच्या लग्नामध्ये देखील भाऊंना सभापती असताना त्यांना एक व्हीलचेअर मागितली दिव्यांगांनी. भाऊनी सांगितल्यानंतर बरंच पंचायत समितीला त्यांनी अध्यक्षांना सांगितलं असं असं अडीचशे लोकांचे अर्ज आल्यानंतर भाऊ भाऊनी पंचायत समिती सभापतीला सांगितलं की असं असं आम्हाला दिव्यांगांना सायकल आणि व्हीलचेअर वगैरे द्यायचे, तर त्यांना एकच सायकल मंजूर झाली होती. त्यावेळेला भाऊंना एवढा कळवळ आला. त्यावेळेला भाऊंचं लग्न देखील झालं नव्हतं, परंतु भाऊनी सगळा लग्नाचा खर्च टाळून त्यांनी महात्मा गांधीच्या जयंती दिवशी त्यांचं स्वतःचं लग्न.